याच्यानंतर कोणचे
हॅलो
फायनलचे मानकरी?
हॅलो हॅलो हॅलो
अरे निकाल एक नंबर फायनल साठी जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालकाचा भविष्य जिल्हा परिषद सदस्याचा याच गावच्या प्रसिद्ध उद्योगपतीला भैरवनाथ व्हेजिटेबल कंपनीच्या मालकाचा दूर चव्हाण जुगलबंदीचा खेळ.
भारीच्या मलाका पैलवान प्रदीप शेठ सगाजी बोर पाटील आणि कैलासवासी ज्ञानेश्वर शेठ सखाराम चव्हाण वडज फायनल साठी फायनल सम्राटाचा खेळ झुकतोय.
ते घेतलंय कालच.
हे पहा, फायनलची बारी जोपासा एकदा.
बारा सेकंद अडतीस मिली पॉइंट, बारा सेकंद अडतीस मिली पॉइंट.
हॅलो रोहिदास भाऊ, थोडा आवाज उचल.
बाबूराव शेटगेनूचे डोबळे.
रोहिदास भाऊ थोडा वेळ घाई कर आता.
हॅलो.
अरे काल मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी पारगावच्या जुनाडगड मालकाचा उद्योगपतीचा भीमाशंकर सागरी साखर कारखान्याचा संचालक प्रसिद्ध उद्योगपतीचा राकेश गुप्ता. भारीच्या मलाका बाबूराव शेटगेरूचे टोपले पारगावचा खेळूतोय. या ठिकाणी हरभूज कोहिनकर जुगलबंदी घाटाचा महाराजा सिद्धेश्वर मेडिकलचे सर्वे सर्व निलेश शेठ कोहिनकर अनाउन्सर मंडळीसाठी पाचशे रुपये बक्षीस नितीन शेठ राक्षे आणि
माग सर, माग.
किरण शेठ ढोबळे
हे पहा, अलाउन्सर मंडळींसाठी विनंती आहे, तुम्ही फक्त बारी पुकारा आणि सेकंद सांगा, मध्ये अजिबात काय बोलू नका.
पाचशे रुपये बक्षीस. स्वागत.
गाड्या मालकाला कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण होणार नाही याची काळजी घ्या.
हा
धनु त्याला वळ.
बारा सेकंद त्रेचाळीस मिली पॉईंट.
बारा सेकंद त्रेचाळीस मिली पॉईंट.
कोणाचा आहे आता?
नारायण शेठ नवाजी जरे फिरकी.
दीपक शेठ बोराडे.
अरे काल मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी खेड तालुक्यातील जरा वडगावच्या जुनाडगड मालकाचा जरा फिरकी बैलगाडा संघटनेचा खेळ झुकतोय. भारीच्या मलाका कैलासवासी नारायण शेठ नमाजे जरी फिरके जरावाडीचा खेळ झुकतोय.
काटा बारा सेकंद बारा, काटा बारा सेकंद बारा.
कोणाचा आहे आता?
या पुढे घ्या. जय मल्हार बैलगाडा संघटनाने कैलासवासी हरिश्चंद्र महादेव वाबळे.
हॅलो हॅलो
हरी जय मल्हार कैलास हरिचंद्र जन्मादेव वाबळे आणि जय मल्हार बैलगाडा संघटना जुगलबंदी.
या पाठीमाग वळसे पाटील आणि गुंजाळ जुगलबंदी.
ज्यांचा ज्यांचा आज खऱ्या अर्थानं वाढदिवस संपन्न होतोय रोहिदास शेठ वाबळे. फायनल साठी बारी जुप्ती अनाउन्सर मंडळीसाठी पाचशे रुपये बक्षीस आहे.
बावई.
ए अल्ताफ, शांतता.
हे आप्पा व्यवस्थित.
बारा सेकंद सव्वीस मिली पॉइंट.
बारा सेकंद सव्वीस मिली पॉइंट.
रोहिदास भाऊ जांभळी वायर पग जांभळी.
ए करा भेर.
हॅलो.
अरे काल मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी महाराष्ट्र राज्य सहकार मंत्री साहेबांचा.
आंबेगाव तालुक्याच्या भाग्यविधात्याचा, आंबेगाव तालुक्याच्या शिल्पकाराचा, आर के चारा सप्लायरच्या मालकाचा, शिरोली गावच्या सरपंचाचा, वळसे पाटील गुंजाळ जुगलबंदीचा रॉकेट झुपतो.
हरी जय मला नामदार दिलीपरावजी दत्तात्रय वळसे पाटील आणि जय जय दत्तात्रय गुंजाळ सरपंच जुगलबंदी.
वळसे पाटील बैलगाडा संघटनेचा नियोजनाचा बादशाह सागरभाऊ साळुंके पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. आणि याच गावचे समाजसेवक, थोर समाजसेवक आणि भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक दादाभाऊ शेठ पोखरकर उद्योगपती अनाऊन्सरसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. शेठ आपलं स्वागत.
अकरा सेकंद एकोणसत्तर मिली पॉईंट.
अकरा सेकंद एकोणसत्तर मिली पॉईंट.
अरे निकाल मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी निगोटवाडी गावच्या उद्योगपतीचा सीए साहेबाचा, खेड तालुक्यातील प्रसिद्ध उद्योगपतीचा निगोट सिंह आणि थिगळ्या जुगलबंदीचा खेळ झुकतो.
हरी जय मला अतुल बबनराव निगोट सिंह साहेब आकाश रघुनाथ थिगळा जुगलबंदी.
आणि या ठिकाणी मंचावर निगोटवाडी गावचे उद्योगपती सी अतुल शेठ बबनराव निगोट थिगळ्या जुगलबंदी पाचशे रुपयाचे बक्षीस स्वागत.
पिंपळगावचे युवा नेते प्रसिद्ध फायनल सम्राट तुळशीदास शेठ पोखरकर.
स्वागत नको आता, चला.
अकरा सेकंद सत्याऐंशी मिली पॉइंट.
अकरा सेकंद सत्याऐंशी मिली पॉइंट.
या ठिकाणी इंद्रायणी हॉस्पिटलचे सर्वे सर्वा डॉक्टर महादेव किसन पाटील साहेब आपण उपस्थित झालात. आपला ग्रामस्थांच्या वतीने सन्मान केला जात आहे, तो सन्मान स्वीकारायचा आहे. लवशेठ गाडवे, सुरेश शेठ टावरे चेअरमन आपण उपस्थित, स्वागत.
कबड्डी.
अरे निकाल मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी नारायणगावच्या उद्योगपतीचे जुन्नर तालुका अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या अध्यक्षाचा महाकालेश्वर बैलगाडा संघटनेचा याच गावच्या मित्र मंडळाचा खेळ सुटतोय.
अरे जय मलाका प्रकाश शरदराव कबड्डी जय हनुमान मित्र मंडळ.
आणि या ठिकाणी जे हनुमान मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष याच गावचे सरपंच आदरणीय नारायण शेठ बांगर सरपंच आणि मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जोगेश्वरी मिल्क कलेक्शनचे सर्वे सर्व दत्ताशेठ हगावणे एक हजार रुपयाचा अनाऊन्सर मंडळासाठी बक्षीस स्वागत. बारा सेकंद त्रेचाळीस मिली पॉइंट.
बारा सेकंद त्रेचाळीस मिली पॉइंट.
या ठिकाणी घाट राजाची बारी शेवटी होईल.
शरद चेअरमन
आलेल्या सर्व प्रेक्षकांचं, चारही दिवस हजर असलेल्या सर्व प्रेक्षक, लाईव्ह बघणाऱ्यांचं सर्वांचं खडकी ग्रामस्थांच्या वतीने स्वागत. कोणाचे बद्दल काही आमच्याकडनं अपशब्द गेला असेल सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो.
या ठिकाणी जुन
आणि रोहिदास भाऊ, आपण इनाम वाटप या ठिकाणी घाटात लगेच घेणार आहेत. आपण त्या ठिकाणी ताडपत्रीची व्यवस्था करायची, लाईटची व्यवस्था लगेच करायची.
या ठिकाणी कुलस्वामी केसरीचे आयोजक आणि वडज नगरीचे चेअरमन मल्हारी शेठ चव्हाण आपला सन्मान होते, सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
त्याचप्रमाणे आयोजित केलेल्या या बैलगाडाच्या भव्य शर्यतीमध्ये
ए बैल आल्यात मागून बरं का स्टेजच्या समोरून.
हे पहा, समस्त ग्रामस्थ खडके यांच्या वतीनं आयोजित केलेल्या भव्य दिव्य अशा बैलगाड्यांच्या भव्य शर्यतीसाठी ज्या दानशूर देणगीदारांनी उद्धार अंतःकरणात रोख स्वरूपात देणगी दिलेल्या आहे अशा सर्व देणगीदारांचं समस्त ग्रामस्थ आणि यात्रा कमिटीच्या वतीनं पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन, हार्दिक आभार.
हॅलो
अरे काल मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी इंडोर ट्रेडिंग कंपनीच्या मालकाचा, प्रसिद्ध कांदा बटाट्याच्या व्यापाऱ्याचा, टोमॅटो सप्लायरचा, जाधववाडी गावच्या चेअरमनचा जुगलबंदीचा खेळ झुकतोय.
हरी जय मराठा गणेश वामनराव इंदोरे गाव चांडवले आणि विनोद शेठ धोंडीभाऊ कुमकर जाधववाडी जुगलबंदी. या ठिकाणी गणेश वामनराव इंदोरे आणि विनोद शेठ धोंडीभाऊ कुमकर अनाउन्सर मंडळीसाठी पाचशे रुपये बक्षीस. याच गावचे उद्योगपती सुरेश शेठ बोर अनाउन्सर मंडळीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. स्वागत.
रमेश शेठ आरगडे, योगेश शेठ आरगडे, सखाराम शेठ आरगडे यांच्या वतीने पाचशे रुपये.
पहा मित्रांनो, घाटाच्या राजाचा खेळ झुपतोय.
आउट करा आता.
बारा सेकंद झिरो सहा मिली पॉइंट.
बारा सेकंद झिरो सहा मिली पॉईंट.
मुक्ताई माताचा, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. श्रीराम.
जय श्रीराम.
या ठिकाणी याच नगरीचे उद्योगपती आणि जय मल्हार पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष तुळशीराम शेठ पोखरकर अनाउन्सर मंडळीसाठी एक हजार रुपयाचे बक्षीस स्वागत.
या ठिकाणी पिंपळगावचे युवा नेते तुळशीदास शेठ पोखरकर, मोहन उर्फ भाऊसाहेब बांगर आपलं सर्वांचं स्वागत.
त्याचप्रमाणे गेले चार दिवसापासून खडकी ग्रामस्थांच्या वतीनं श्री मुक्तादेवी यात्रा उत्सवाच्या निमित्तानं ज्या भव्य दिव्य अशा बैलगाड्याच्या शर्यती आयोजित केल्या होत्या, या शर्यतीमध्ये सहभाग झालेले सर्व बैलगाडा मालक असतील, सगळे प्रेक्षक बंधू असतील, शेतकरी बांधव, त्याचप्रमाणे हॉटेल व्यावसायिक, प्रसिद्ध अनाउन्सर मंडळी सर्वांचं, त्याचप्रमाणे सर्व देणगीदार अशा सर्व मान्यवरांचं यात्रा कमिटीच्या वतीनं पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन, हार्दिक आभार, धन्यवाद. लगेच अगदी दहा पंधरा मिनिटांमध्ये या ठिकाणी बक्षिसाचं वितरण केलं जाईल. गाडी मालकाने या ठिकाणी घाटामध्ये बसून राहायचंय.
चला रोहिदास भाऊ, खाली स्पीकरची व्यवस्था करून द्या, खाली सतरंजी टाकून घ्या. संतोष शिंदे आपण ताबडतोब या ठिकाणी यायचं. संतोष शिंदे.
वाजंत्री मंडळी घाटाच्या पुढच्या तोंडाजवळ जायचंय आणि निशाण वाजत गाजत खाली घाटाकडे आणायचंय.
चला वाजंत्री मंडळी येऊ द्या निशान.
या ठिकाणी याच गावचे एक यशस्वी उद्योगपती आणि याच गावचे सुपुत्र मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जोगेश्वरी मॉल प्रोजेक्टचे सर्वे सर्व दत्ताशेठ हागवणे अनाउन्सरसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस मनापासून स्वागत. त्याचप्रमाणे याच गावचे थोर समाजसेवक आणि भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक प्रसिद्ध बागायतदार दादाभाऊ शेठ पोखरकर अनाउन्सरसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस शेठ.